सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी आज आपण झटपट होणारा rava dhokla बनवतोय. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा मऊ लुसलुशीत व त्यासोबतच जाळीदार सुद्धा झालाय. तर लगेच आता रेसिपीला सुरुवात करूया. तर हा dhokla बनवण्यासाठी इथे मी 1.5 कप बारीक रवा घेतलाय. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तो थोडासा मिक्सरमधून फिरवून घ्या. आता यामध्ये घालायचा आहे 1.5 कप दही. दही थोडंसं आंबट असेल तर ढोकळ्याला अजून छान चव येते. त्याचप्रमाणे ढोकळ्याला छान चव यावी म्हणून हिरवी मिरची आणि आल्याचा ठेचा 1 चमचा घातलेला आहे आणि चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. आता हे दही, आलं आणि मिरचीचा ठेचा त्याचबरोबर रवा हे एकत्र व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. हे बघा, साधारण हे असं मिश्रण माझं तयार झालेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा साखर घालून मिक्स करून घेऊ. पण यामध्ये मी आणखीन 2 चमचे पाणी वाढवलं आहे, कारण ते अगदीच मिश्रण मला घट्ट वाटत होतं. आता आपल्याला झाकण ठेवून व्यवस्थित 10 ते 15 मिनिटं असाच बाजूला ठेवायचा आहे. रवा फुगण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. रवा हा असा 10 मिनिटं बाजूला ठेवू, तोपर्यंत दुसरी तयारी करूया. आता चटणीसाठी मिक्सरच्या भांड्यात कोथिंबीर, 8 ते 10 पुदिना, 4 ते 5 हिरवी मिरची, 1 इंच आल्याचा तुकडा, 4 ते 5 कढीपत्ता, चवीनुसार मीठ, 1 चमचा जिरे, 1 चमचा लिंबाचा रस, अर्धा चमचा साखर, 3 ते 4 लसूण पाकळ्या, दही आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून हे सर्व मिक्सरला फिरवून घेऊ. तर इथे आपली ढोकळ्यासाठी लागणारी चटणी तयार आहे. आता इथे 10 मिनिटं झालेली आहेत आणि रवा सुद्धा मस्त असा या दह्यासोबत फुगला गेला असेल. आता आपण एकदा याला मिसळून बघू. हे बघा, घट्ट झालेला आहे मगासपेक्षाही हे मिश्रण. आता यामध्ये आणखीन मी 2 ते 3 चमचे पाणी वाढवणार आहे आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. आता यामध्ये dhokla आपला अगदी मस्त मऊसूत व्हावा तसेच कोरडा होऊ नये म्हणून 2 चमचे तेल घालायचं आणि तेल घातल्यानंतर हे तेल व्यवस्थित या मिश्रणामध्ये फेटून घ्यायचं आहे, म्हणजे सगळीकडे तेल व्यवस्थित मिसळून होईल. हे बघा, इतकं हे पातळ पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला खाण्याचा सोडा 1 चमचा घालायचा आहे. हा सोडा ॲक्टिव्हेट होण्यासाठी 1 चमचा पाणी घातलं आणि एकाच दिशेने हे फेटलं. साधारण 30 सेकंदापर्यंत आपल्याला हे मिश्रण फेटायचं आहे. आता इकडे ज्या भांड्यामध्ये आपल्याला dhokla सेट करायचा आहे त्याला ऑलरेडी मी तेलाने ग्रीस करून घेतला आहे. त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण घालायचं आहे. आता dhokla दिसायलाही छान दिसावा आणि चवीलाही छान व्हावा यावर मी थोडंसं काळी मिरी पावडर भुरभुरत आहे आणि थोडंसं यावर लाल मिरची पावडर भुरभुरत आहे. आता यावर झाकण ठेवायचं आणि मोठ्या आचेवर आपल्याला 15 मिनिटं वाफ घ्यायची आहे. साधारण 15 मिनिटं मी हाय टू मीडियम फ्लेमवरती वाफ घेतली.
आता आपण dhokla शिजलाय का हे पाहूयात. बघा, dhokla किती छान दिसत आहे. सुरी घालून पाहिलं तर सुरीला dhokla अजिबात लागलेला नाहीये. याचाच अर्थ आपला dhokla व्यवस्थित शिजलेला आहे. आता हा dhokla थंड व्हायला बाजूला ठेवूयात. फोडणीसाठी मी इथे 3 चमचे तेल गरम करायला ठेवलं. त्यामध्ये 1 चमचा मोहरी घातली, त्याचबरोबर अर्धा चमचा पांढरे तीळ घातले, 10 ते 12 कढीपत्ता आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या चिरून घातलेल्या आहेत आणि लगेच गॅस बंद करून पाव चमचा हिंग घालायचं. आपली फोडणी ही तयार झालेली आहे. आता आपला dhokla सुद्धा थंड झालेला असेल. आता याला मी कट करून घेते. सुरीला तेल लावायचं म्हणजे dhokla सहजपणे कापून पण होतो. आता मी तुम्हाला एक तुकडा दाखवते. हे बघा किती छान याला अशी जाळी आलेली आहे आणि अगदी मऊ लुसलुशीत हा झालेला आहे. आता यावर आपण तयार करून घेतलेली ही फोडणी घालायची. ही फोडणी अशी घातल्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर यावर घालायची. हा dhokla नाश्त्याला बनवण्यासाठी अगदी झटपट उत्तम पर्याय आहे. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्कीच शेअर करा. तसेच जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व पुन्हा लवकरच भेटू एका नवीन रेसिपीसोबत.